यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील ज्या मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढती झाल्यात त्या मतदारसंघांमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघाचा उल्लेख अग्रक्रमाने करावा लागणार आहे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत रंगल्यानं सांगलीमध्ये चुरशीने मतदान झालं तिन्ही उमेदवारांचे गट आणि कार्यकर्ते आपापल्या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी प्रयत्नांची शर्त करताना दिसले त्यामुळे अटीतटीच्या वातावरणात येथे एकसष्ट टक्के एवढं मतदान झालं तसंच मतदारांनी तीन प्रमुख उमेदवारांसह इतर उमेदवारांचं भवितव्य बॅलेट मशीनमध्ये बंद केलं आता सांगलीमध्ये रंगलेल्या तिरंगी लढतीत कुणी बाजी मारलीये कुठल्या भागात कुणाला लीड मिळालंय कुणी कुणाचं लीड कापलंय कुठं कमळ फुललं कुठं मशाल पेटली आणि कुठं लिफाफ्यामध्ये मतांचं भरभरून बर दान पडलंय याच्या चर्चा गावच्या पारापासून ते राजकीय नेते मंडळींच्या कार्यालयापर्यंत रंगलेत त्या पार्श्वभूमीवर सांगलीत कुणाची हवा राहिली आहे याचाच घेतलेला हा आढावा नमस्कार मित्रांनो मी अक्षय आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला भारी आहे यंदाच्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्यापासूनच सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीसाठी अनुकूल वातावरण असल्याची चर्चा होती त्यामुळं मागच्या दोन निवडणुकात हातून निसटलेला काँग्रेसचा बालेकिल्ला पुन्हा एकदा हातात येईल अशी शक्यता वर्तवली जात होती त्यामुळे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू आणि काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी येथून निवडणूक लढवण्यासाठी तयारी सुरू केली होती मात्र महाविकास आघाडीत घडलेल्या अंतर्गत घडामोडींमुळे हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाला सुटला तसेच उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना कुठली कल्पना न देता येथून कुस्तीपट्टू डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करून टाकली विशाल पाटील यांच्यासह काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना हा मोठा धक्का होता त्यांनी या धक्क्यातून सावरून मतदारसंघ परत मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले तो पण तोपर्यंत गोष्ट खूप पुढे गेली होती विशाल पाटील यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांच्या हाती निराशा लागली आणि महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी कायम राहिली त्यामुळे विशाल पाटील यांच्यासमोर बंडखोरी करण्याशिवाय कुठला पर्याय उरला नाही आणि सांगलीच्या आखाड्यात तिरंगी लढत रंगली सांगलीत काँग्रेसची विचारधारा आणि तिचं अस्तित्व ती टिकवण्यासाठी मी निवडणूक लढवते काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे जो इंडिया आघाडीच्या युतीसाठी कटिबद्ध आहे काँग्रेस इंडिया आघाडीत राहण्यासाठी कोणती तडजोड करायला तयार आहे सांगली काँग्रेसचा सा बालिकेला असल्यामुळं ठाकरे गटाला ती जागा हवी होती तसंच या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी किती काम केले हे ठाकरे गटाला माहित होतं त्यामुळे मत हस्तांतरणासाठी ठाकरे गटाने ही जागा घेतली असा आरोप करत विशाल पाटील निवडणुकीच्या आखाड्यात उतरले होते मागच्या महिन्याभरापासून सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी आणि आज झालेलं मतदान पाहिल्यास सांगलीमध्ये संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यातच मुख्य लढत झाल्याचं दिसत आहे सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये झालेल्या मतभेदांमुळे येथे महाविकास आघाडीचे सूर शुर। सुरुवातीपासूनच जुळले नाहीत येथे काँग्रेसचे नेते महाविकास आघाडीच्या मंचावर दिसत असले तरी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मात्र विशाल पाटील यांच्या मागे असल्याचं चित्र होतं महाविकास आघाडीचं जागा वाटप आणि ठाकरेंच्या अडील तट्टू भूमिकेमुळे विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाल्याची भावना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली तसेच हे वातावरण मतदानापर्यंत कायम राहिलं साहजिकच का या भावनेचं मतांमध्ये मोठ्या प्रमाणावर रूपांतर झाल्याचं दिसत होतं काँग्रेसच्या राज्यस्तरीय आणि जिल्ह्यातील नेत्यांनीही विशाल पाटील यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांना फार समजवण्याचा प्रयत्न केला नाही त्यामुळं ही बाबही विशाल पाटील यांच्यासाठी फायदेशीर ठरली दुसरीकडे चंद्रहार पाटील यांच्याबाबत बोलायचं झाल्यास ते काही आधीपासूनच शिवसेनेत नव्हते लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर ऐनवेळी त्यांनी उद्धव ठाकरेंच्या हातून शिवबंधन बाजून घेत ठाकरे गटात प्रवेश केला होता तर उद्धव ठाकरे यांनीही लगोलग लो त्यांची उमेदवारी जाहीर करून टाकली होती चंद्रहार पाटील हे काही मुरलेले राजकारणी नव्हते लोकसभेसारखी मोठी निवडणूक त्यांनी पहिल्यांदाच लढवली मात्र कुस्तीपटू म्हणून कमवलेलं नाव आणि बैलगाडा शर्यत रक्तदान शिबिरे कुस्ती अकॅडमी यातून कमवलेलं नाव आणि जनसंपर्क ही त्यांची जमिची बाजू होती त्यांचं नाव मतदारसंघात पोहोचलेलं होतं पण सांगली लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचं फारसं अस्तित्व नव्हतं शिवसेनेत फूट पडण्यापूर्वी सांगली लोकसभा मतदारसंघातील खानापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे अनिल बाबर हे आमदार होते मात्र पक्षात फूट पडल्यावर ते शिंदे गटात गेले त्यांचं काही महिन्यापूर्वी निधन झाल्यानं हा मतदारसंघ रिक्त झालेला आहे बाकी सांगलीतील प्रमुख स्थानिक स्वराज्य संस्थांसह इतर ठिकाणी ठाकरे गटाचं अस्तित्व नगण्य आहे या मतदारसंघात चंद्रहार पाटील यांची लोकप्रियता आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्ष यांचा असलेला जनाधार यांची एकत्रित मोड बांधून विजय मिळवण्याची उद्धव ठाकरे यांची रणनीती होती मात्र हा मतदारसंघ हातचा निसटल्यानं काँग्रेसमध्ये झालेल्या बंडामुळे उद्धव ठाकरे यांची रणनीती फेल झाल्याचं दिसत आहे आज झालेल्या मतदानात शरद पवार गटाचा प्रभाव असलेल्या तासगाव कवठे महाकाळ आणि खानापूरच्या काही भागातून काही प्रमाणात चांगलं मतदान झालंय अशी चर्चा आहे तर काँग्रेसचं वर्चस्व असलेल्या पोलूस कडेगाव आणि जतमध्ये विशाल पाटील आणि चंद्रार पाटील यांच्यात मतविभागणी झाली या मतविभागणीचा फटका चंद्रार पाटील आणि विशाल पाटील यांना सांगली आणि मिरज या मतदारसंघामध्येही बसलाय आता या मतदारसंघातील विद्यमान खासदार असलेल्या संजय काका पाटील यांच्याबाबत बोलायचं झाल्यास मागच्या वेळेप्रमाणे यावेळीही मतविभाजन संजय काका यांच्यासाठी फायदेशीर ठरल्याचं चित्र आहे दोन हजार एकोणीस मध्ये विशाल पाटील आणि वंचितचे गोपीचंद पडळकर यांच्यातील मतविभाजनाचा लाभ संजय काका यांना झाला होता आता महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांच्यात होणारी मतविभाजनी ही संजय काका यांच्या पथ्यावर पडली आहे बाकी मूळचे काँग्रेसी वातावरण तयार झालेले नेते असल्यानं संजय काका पाटील यांचे या मतदारसंघातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चांगले संबंध आहेत त्यात संजय काका यांनी भाजपाच्या कॅडरला सोबत घेतानाच आपला मतदारही जोडून भक्कम अशी मतांची बेरीज केली त्यामुळे यावेळी ही हक्काची मतं संजय काकांच्या पाठीशी राहिली आहेत मागच्या वेळी संजय काकांनी तासगाव कवटे महाकाळ या आपल्या प्रभाव क्षेत्रात मोठी आघाडी घेतली होती यावेळी ते चित्र पुन्हा दिसण्याची शक्यता आहे तर भाजपाच्या बऱ्यापैकी प्रभाव असलेल्या सांगली आणि मिरज या शहरी भागातही त्यांनी ते आपलं ठीकठाक वर्चस्व राखले त्यामुळे संजय काका पाटील हे तीन जणांच्या शर्यतीत आघाडीवर राहिल्याचे संकेत मिळत आहेत पण दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीसला संजय काकांची जवळपास पंधरा टक्के मतं घटली होती ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे त्यामुळे यंदा मतदारांनी त्यांच्या पारड्यात किती झुक्त माप टाकले हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे त्यामुळे येथील महाविकास आघाडीच्या मतदारांनी चंद्रहार पाटील किंवा विशाल पाटील या दोघांपैकी एकाला विशेष करून विशाल पाटील यांना एक गड्डा मतदान केलेला असल्यास मात्र येथील निकाल धक्कादायक लागू शकतो आता सांगली मतदारसंघात तिरंगी लढतीचा फायदा संजय काका का पाटील यांना झाला आहे का विशाल पाटील यांच्या लिफाफ्यामध्ये विजयाचा गुलाल असेल का की चंद्रहार पाटील दोघांनाही आसमान दाखवणार याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना जर नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे सोबतच आपल्या विशेष भारी या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद